साईज्योती मुळव्याद हॉस्पिटल मुळव्याद भगंदर फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सिलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार डे केअर सेंटर ॲडमिट राहण्याची गरज नाही मेडिक्लेमची व्यवस्था श्री रुग्णांसाठी श्रीरोग तज्ज्ञ ठिकाण धारणगाव रोड कोपरगाव संपर्क डॉक्टर तुषार गलांडे डॉक्टर काजल गलांडे ज्येष्ठ विधीज्ञ असतात एकोणीस ज्येष्ठ विधीज्ञ त्या ठिकाणी होऊ शकतात याची काय आहे आता ही प्रथम त्याची सुनावणी आहे आणि त्याच्यामुळे सर्वोच्च न्यायालयाच्यावरती आमच्या सर्वांचा विश्वास त्या ठिकाणी आहे जो निर्णय विधानसभा अध्यक्षांनी त्या ठिकाणी दिला आहे आमची धारणा आहे की तो गुणवत्तेवरती दिला आहे परंतु कुठल्याही निर्णयाला आव्हान देण्याची तरतूद ही कायद्यात त्या ठिकाणी असू शकते त्या आधारे त्या ठिकाणी आव्हान देण्यात आलेलं आहे बघूया काय होतं ते ओबीसी मनोज जारांगी पाटील यांचा कोणत्या आमदारांकडे होईल नाही मला या विषयावरती काय माहिती नाही आणि मी काय विषयावरती बोलणार नाही ते उचितही ठरणार नाही माझी पुन्हा पुन्हा विनंती आहे संबंध आरक्षणाच्या संदर्भामध्ये जे जे नेते आपापल्या समाजासाठी आरक्षणाचा आग्रह त्या ठिकाणी धरत आहेत तो आग्रह त्यांचा निश्चितपणाने योग्य आहे परंतु कुठल्याही वक्तव्याने परस्पराच्या मनामध्ये कमालाची कटुता होईल असं होऊ नये एवढीच या निमित्ताने विनंती आहे यांच्यात खोटं खोटं भांडण सुरू असल्याचं प्रकाश आंबेडकर यांनी सांगितलं मी या विषयावरती काही भाष्य करणार आहे महाराष्ट्राला सामाजिक शांततेची आख्याची आवश्यकता त्या ठिकाणी आहे मला असं वाटतं की सकल भारता समाजाला आरक्षण दिलं गेलं पाहिजे ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची गेल्या अनेक विषयापासूनची भूमिका आहे आणि मलाही असं वाटतं की सरकार या बाबतीमध्ये सकारात्मक आहे त्याच्यामुळे ह्या सर्वांनीच मिळून शांततेने त्याच्यावरती मार्ग काढावा अशी अपेक्षा आहे